नमस्कार मित्र, आपल्या जी दत्ता स्पोकन इंग्लिश या यूट्यूब चॅनल चॅनलवर मी आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रो, आजचा जो टॉपिक आहे तो अतिशय सोपा आणि अतिशय बोलायला सुंदर असा आहे आणि त्याला आपण एका शब्दसमूहाने म्हणजे फ्रेजेसने सजवलेलं आहे की जे आपण दैनंदिन जीवनात नेहमीच वापरतो. आणि चला तर मग काय टॉपिक आहे तो समजावून घेऊया. मित्रो, आपण इथून पुढे मी अमुक अमुक करेन, इथून पुढे तू अमुक अमुक करशील, इथून पुढे तो अमुक अमुक करेल किंवा इथून पुढे ती अमुक अमुक करेल, असा आपला बोलण्याच्या ओघामध्ये हा एक प्रघात आहे आणि असं आपण बोलतो. वास्तविक अमुक अमुक करेल ही भविष्यकालीन गोष्ट आहे. इथं साधा भविष्यकाळ सिंपल फ्युचर वापरलेला असतो, परंतु नेहमीच आपण केवळ टेन्स वापरून आपली बोलीभाषा सजत नाही किंवा ती प्रभावी वाटत नाही, तर त्याच्या पुढे किंवा मागे काहीतरी आपण फिलर्स टाकीत असतो आणि ती शब्द जोडल्याशिवाय त्या भाषेला चांगलं वजन प्राप्त होत नाही. तसाच हा काहीसा प्रकार आहे. तर इथं आज जो आपण फ्रेज वापरणार आहे किंवा जो शब्दसमूह वापरणार आहे तो आहे as of now. As of now ह्या ॲज ऑफ नाव ह्या फ्रेजचा अर्थ आहे इथून पुढे, म्हणजे फ्रेजमध्येच अर्थ समावलेला आहे की इथून पुढे, आणि जे वाक्य आपण त्याला जोडणार आहोत ते साध्या भविष्य काळाचं असणार आहे. इतका सोपा प्रकार आहे, फक्त एकदा समजावून घेतला आणि आपण त्याची प्रॅक्टिस केली तर नक्कीच आपल्याला हा प्रकार अवगत होणार आहे. तर मित्र, नेहमीच्या सूचनेप्रमाणे इथं ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मराठी वाक्य दिलेलं असेल ते केवळ समजावं म्हणून यासाठी दिलेलं आहे, तर कृपया ते वाक्य आपण मोठ्याने वाचायचं नाही किंवा मोठ्याने बोलायचं सुद्धा नाही. फक्त आपण नजरेने सदरचं वाक्य स्कॅन करायचं आहे, बघायचं आहे. पाहिल्या पाहिल्या ते आपल्या मातृभाषेत असल्यामुळे, मराठीत असल्यामुळे त्याचा अर्थ आपल्याला चपखलपणे समजून येणारच, यात शंका नाही. आणि एकदा अर्थ समजला तर अभिनयाची भाषा जगाच्या पाठीवर भाषा इतर भाषा कोणती असली तरी अभिनयाची भाषा ही एकच असते आणि त्या अर्थाप्रमाणे आपण आपले चेहऱ्याचे हावभाव, फेशियल एक्सप्रेशन किंवा बॉडी लँग्वेज, देहबोलीचा वापर करून ते वाक्य जिवंत करायचं आहे. ही तुमची वैयक्तिक कला आहे, त्यात मी वेगळं ते काय सांगणार, आणि तसा प्रयत्न तुम्ही करावा म्हणजेच आपल्याला सदरचं वाक्य पाठांतर करण्याची गरज भासणार नाही आणि पाठांतर करायचंही नाही.
आलं लक्षात? तर हे वाक्य जिवंत करायचं कसं हे तुमच्या हातात आहे. आता महत्वाची गोष्ट तर जे इंग्रजी वाक्य आहे ते वाक्य मी जसं बोलतो, मी वाचतो शब्द वापरलेला नाही, बोलतो, मी जसं बोलतो तसंच तुम्ही त्याचं हे करायचं आहे, सराव करायचा आहे, त्याप्रमाणेच तुम्ही ते बोलायचं आहे आणि अतिशय ते वाक्य जिवंत करायचं आहे. आणि अभिनय तर मात्र तुम्हाला कळणारच आहे, त्याचा अर्थ माहीत असल्यामुळे त्याप्रमाणे हातवारे आणि देहबोलीचा वापर करून ते वाक्य जिवंत करायचं आहे. मराठीत वाक्य वाचायचं अथवा बोलायचं नाही, तर केवळ आणि केवळ फक्त इंग्रजीत वाक्य बोलायचे आहे. एक लक्षात ठेवा, ही वाक्य साधी विधानार्थी आहे, त्यामुळं याचा आवाज हा उतरता असणार आहे, म्हणजे फॉलिंग इंटोनेशनमध्ये हे वाक्य बोलायचं आहे, त्यात वेगळं ते काय. तर आपण सुरुवात करूया ह्या आपल्या नवीन प्रयोगाला. तर या ह्या वाक्याची सुरुवात ॲज ऑफ नाऊ, इथून पुढे ह्या अर्थाने होणार आहे. As of now, as of now म्हणजे इथून पुढे. चला तर आपण सुरुवात करूया. इथून पुढे मी त्याच्याशी भांडेल. इथून पुढे मी त्याच्याशी भांडेल. As of now I will fight with him. As of now I will fight with him. As of now you will fight with him. As of now you will fight with him. As of now he will fight with him. As of now he will fight with him. As of now she will fight with him. As of now she will fight with him. Next. इथून पुढे मी बाजारला जाईन. इथून पुढे मी बाजारला जाईन. As of now I will go to market. As of now I will go to market. As of now you will go to market. As of now you will go to market. As of now he will go to market. As of now he will go to market. As of now she will go to market. Next. इथून पुढे मी स्वयंपाक करेल. इथून पुढे मी स्वयंपाक करेल. As as of now I will I will cook food. As of now I will cook food. As of now you will cook food. As of now he will cook food. As of now she will cook food. Next.
इथून पुढे मी इंग्लिश बोलेल. इथून पुढे मी इंग्लिश बोलेल. As of now I will speak English. As of now I will speak English. As of now I will speak English. As of now you will speak English. As of now you will speak English. As of now he will speak English. As of now she will speak English. चला, पुढचं वाक्य बघूया. इथून पुढे मी त्याला पैसे उसने देईन. इथून पुढे मी त्याला पैसे उसने देईन. As of now I will lend him money. As of now I will lend him money. As of now I will lend him money. As of now you will lend him money. As of now you will lend him money. As of now he will lend him money. As of now she will lend him money. As of now she will lend him money. चला तर पुढचं वाक्य बघूया. As of now you will tell him everything. As of now you will tell him everything. As of now he will tell him everything. As of now she will tell him everything. याप्रमाणे आपण वाक्य बनवायचे आहेत आणि वापरायचे सुद्धा आहे. आता मित्रो, या प्रकारचे हजारो वाक्य तुम्ही बनवू शकता आणि सरावात आणू शकता आणि सराव केला तरच तुमचे हे वाक्य तुमच्या जिभेवर रुळणार आहे. आता आपण काही नकारार्थी वाक्य बघूया. बघा, तर इथून पुढे मी पर्वा करणार नाही असं वाक्य आपल्याला बोलावं लागतं. इथून पुढे मी पर्वा करणार नाही. As of now I won't care. As of now I won't care. As of now I won't care. As of now you won't care. As of now you won't care. As of now he won't care. As of now he won't care. As of now she won't care. As of now she won't care. चला, पुढचं वाक्य बघूया. इथून पुढे मी त्याला दोष देणार नाही. इथून पुढे मी त्याला दोष देणार नाही. As of now I won't blame him. As of now I won't blame him. As of now you won't blame him. As of now you won't blame him. As of now he won't blame him. As of now he won't blame him. As of now she won't blame him. As of now she won't blame him. चला, पुढचं वाक्य बघूया. इथून पुढे मी खोटं बोलणार नाही. इथून पुढे मी खोटं बोलणार नाही. As of now I won't lie. As of now I won't lie. As of now I won't lie.
As of now you won't lie. As of now you won't lie. As of now he won't lie. As of now she won't lie. As of now she won't lie. चला, पुढचं वाक्य बघू. इथून पुढे मी धूम्रपान करणार नाही. इथून पुढे मी धूम्रपान करणार नाही. As of now I won't smoke. As of now I won't smoke. As of now I won't smoke. As of now you won't smoke. As of now you won't smoke. As of now you won't smoke. As of now he won't smoke. As of now he won't smoke. As of now he won't smoke. As of now she won't smoke. As of now she won't smoke. पाश्चात्य देशामध्ये काही स्त्रिया सुद्धा सिगारेट पिताना तुम्हाला दिसतात, म्हणून हे वाक्य घेतलेलं आहे. असो, पुढचं. इथून पुढे मी हे करणार नाही. इथून पुढे मी हे करणार नाही. As of now I won't do this. As of now I won't do this. As of now I won't do this. As of now you won't do this. As of now you won't do this. As of now you won't do this. As of now he won't do this. As of now she won't do this. चला तर पुढचं वाक्य बघू. इथून पुढे मी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. इथून पुढे मी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. As of now I won't believe him. As of now I won't believe him. As of now I won't believe him. As of now you won't believe him. As of now you won't believe him. As of now he won't believe him. As of now he won't believe him. As of now she won't believe him. As of now she won't believe him. As of now she won't believe him. मित्रो, अशा पद्धतीने आपण होकारार्थी आणि नकारार्थी साध्या भविष्यकाळातील वाक्य सुंदरपैकी ॲज ऑफ नावला जोडलं आणि एक भाषा अतिशय जिवंतपणे सादर केलेली आहे. हा वापर आपल्या मुखोद्गत होणारच आहे. फक्त वीस मिनिटं आपण नियमितपणे याची प्रॅक्टिस करा आणि अशी विविध वाक्य तयार करून आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा वापरण्याचा प्रयत्न करा, तरच आपल्याला ही सिद्धी प्राप्त होणार आहे. मित्रो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे. धन्यवाद.